आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादन पणन महासंघ चेअरमनपदी आमदार कुणाल पाटील बिनविरोध चेअरमन पदाचा पहिल्यांदाच खानदेशाला मान. नागपूर महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाच्या चेअरमनपदी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांची आज बिनविरोध निवड झाली. नागपूर येथील संस्थेच्या कार्यालयात झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत आमदार पाटील यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. खानदेशातून धुळे तालुक्याचे आमदार कुणाल पाटील यांना चेअरमन पदाचा मान मिळाल्याने सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान आमदार पाटील यांच्या निवडीबद्दल धुळे शहरातील कार्यालयात कार्यकर्त्यांनी पेढे वाटून व फटाके फोडून आनंद साजरा केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांची जिव्हाळ्याची असलेली संस्था म्हणून महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघ नागपूरकडे पाहिले जाते. सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेल्या कापूस उत्पादक पणन महासंघाच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच पार पडली. त्यानंतर पणन महासंघाच्या नागपूर येथील कार्यालयात चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी चेअरमन पदासाठी आमदार कुणाल पाटील यांचे नाव सर्वानुमते घोषित करण्यात आले. त्यामुळे आमदार पाटील यांची चेअरमन म्हणून बिनविरोध निवड झाली, तर व्हाईस चेअरमन म्हणून खामगाव येथील प्रसन्नजित पाटील यांचीही बिनविरोध निवड झाली. यावेळी निवडणूक अधिकारी शिंगतकर, नवनिर्वाचित संचालक सुरेश देशमुख, संजय खाडे, प्रफुल्ल मानकर, अनंत देशमुख, शिरीष धोत्रे, ध्रुपतराव सावळे, संजय पवार, पंडितराव चोकठे, ॲडव्होकेट विष्णुपंत सोळंके, राजेंद्र केशवे, शिवाजीराव दसपुते, सुरेश चिंचोळकर, राजकिशोर मोदी, श्रीमती उषाताई शिंदे, श्रीमती सुनीता आळसपुरे हे उपस्थित होते. आमदार कुणाल पाटील यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित संचालक मंडळाने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. दरम्यान आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत धुळे येथील माजी पंचायत समिती सदस्य पंढरीनाथ पाटील, बाजार समितीचे संचालक विशाल सैंदाणे हे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाच्या चेअरमनपदी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या रूपाने खानदेशातून पहिल्यांदाच निवड झाल्याने जिल्ह्यातील आमदार पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी धुळे येथील कार्यालयात फटाके फोडून व पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन लहू पाटील, बाजार समितीचे संचालक साहेबराव खैरनार, उपसभापती योगेश पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी प्रकाश पाटील, ND Patil, Raosaheb Patil, Prakash Patil, Suresh Patil, खरेदी विक्रीचे व्हाईस चेअरमन दिनकर पाटील, भीमसिंग राजपूत, दत्तू पाटील, संदीप पाटील, कृष्णा पाटील, विजय पाटील, संतोष राजपूत, नंदू धनगर, प्रकाश गुजर, ऋषिकेश ठाकरे, सुरेश भील आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.